गोवा बार काउन्सिलचे ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी सनद रद्द केल्याच्या निषेधार्थ आज इर्विन चौक येथे सर्वपक्षीय निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी गोवा बार काउन्सिलच्या निर्णयाचा तीव्र निषेध नोंदवून ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली आणि त्यांना पूर्ण पाठिंबा दर्शविला. या आंदोलनात वैभव देशमुख, समीर जवंजाळ, योगेश सोळंके, विनेश अडतिया, कार्तिक देशमुख, अक्षय साबळे, अनिकेत जावरकर, राजमहल निशाणे, अंकुश टोपले, धनंजय बोबडे, शांतनू देशमुख, किसान मोर्चा सदस्य उमेश बनसोडे, चैतन्य गायकवाड, शुभम बांबल, ओम कुबडे, संकेत साहू, मोहित भेंडे, प्रियल मोहडे, श्रेयस धर्माडे, सुजल इंगडे, आकाश धुरटकर, आकाश गेडाम आदींसह सर्वपक्षीय पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.